श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या तिथीला अक्षय तृतीया म्हणतात. तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी या दिवशी खरेदीचे महत्त्व आहे. हा दिवस सप्तचिरंजीवीपैकी एक भगवान परशुराम यांची जयंती देखील आहे, म्हणून हा दिवस अक्षय मुहूर्ताचा दिवस आहे. हा संपूर्ण दिवस खूप शुभ आणि अद्भुत आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या राशीनुसार आणि शुभ दिशेनुसार खरेदी केली तर तुमचे आनंद आणि समृद्धी अनेक पटीने वाढेल. तर चला मग जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या दिशेने कोणत्या वेळी कोणत्या वस्तू खरेदी करू शकता. यावेळी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आहे. पहिली रास आहे ती मेष रास. यांच्यासाठी शुभ वेळ सकाळी साडेसहा ते अकरा तीस आणि दुपारी दोन तीस ते चार तीस शुभ. दिशा आहे पूर्व. काय खरेदी करावे तर सोन्याचे दागिने आणि तांब्याची भांडी खरेदी करणे शुभ राहील. लाभ, आनंद आणि समृद्धी वाढेल, हळूहळू आपली प्रगती होईल. वृषभ रास. शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड आणि दुपारी साडेतीन ते दुपारी साडेचार. शुभ दिशा आपली दक्षिण. खरेदी काय करावे तर चांदीचे दागिने, चांदीची भांडी, चांदीचे पायजमा खरेदी करा. फायदे, आजार दूर होतील, आनंद वाढेल आणि आपली प्रतिष्ठा वाढेल. मिथुन रास. शुभ वेळ दुपारी साडेबारा ते अडीच आणि सायंकाळी साडेचार ते साडेसहा. शुभ दिशा पश्चिम. काय खरेदी करावे? चांदीची साखळी, अंगठी, सोन्याचे कानातले, पितळी भांडी. फायदा, कौटुंबिक कलह दूर होतील आणि समृद्धी येईल. कर्क रास. शुभ वेळ सकाळी साडेआठ ते साडे अकरा, सायंकाळी साडेपाच ते साडेसात. शुभ दिशा उत्तर. काय खरेदी करावे? चांदीचा ग्लास खरेदी करा. आई, पत्नी, बहीण किंवा मुलीला चांदीची अंगठी भेट द्या. फायदा, ग्रह अधिक बलवान होतील, करिअरमध्ये प्रगती होईल, तुम्हाला आर्थिक सुख मिळेल. पुढची रास आहे सिंह रास. शुभ वेळ सकाळी साडेपाच ते साडेनऊ, दुपारी अडीच ते साडेचार. शुभ दिशा पूर्व. खरेदी काय करावे तर सोन्याचे कानातले, अंगठ्या इत्यादी खरेदी करा. सोन्याचा मोती खरेदी करा. तुम्ही पितळ आणि तांबे देखील खरेदी करू शकता. फायदा, आपला आदर वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील आणि सुखसमृद्धी आणि प्रतिष्ठा वाढेल.
कन्या रास. शुभ वेळ दुपारी दीड ते साडेतीन आणि सायंकाळी साडेचार ते साडेसहापर्यंत. शुभ दिशा दक्षिण. काय खरेदी करावी? सोने आणि चांदी दोन्ही शुभ आहेत. तुम्ही दागिने किंवा भांडी खरेदी करू शकता. फायदे: तुम्हाला सरकारकडून लाभ, आर्थिक लाभ आणि मालमत्ता मिळेल. तूळ रास. शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच, सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेआठ. शुभ दिशा पश्चिम. यांनी चांदी, इलेक्ट्रॉनिक्स, गॅजेट्स, गृह फर्निचर, जमीन खरेदी करावी. फायदा: केवळ समृद्धीच वाढणार नाही, तर समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. वृश्चिक रास. शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड, सायंकाळी साडेपाच ते साडेसात. शुभ दिशा आपली उत्तर. खरेदी काय करावे तर जमीन, इमारत, शेतीच्या वस्तू, तांब्याची भांडी, सोन्याची साखळी, चांदीचा हत्ती इत्यादी. फायदा: कुटुंबात आपला आदर आणि सुसंवाद वाढेल, आपली आर्थिक प्रगती होईल. धनुरास. शुभ वेळ सकाळी साडेसात ते साडे अकरा आणि दुपारी साडेबारा ते दीड. शुभ दिशा आपल्यासाठी पूर्व. आपण धान्य, पितळेची भांडी, सोन्याचे दागिने, शेअर्स, विमा पॉलिसी इत्यादी खरेदी करू शकता. फायदा आहे, तुमची संपत्ती वाढेल, कुटुंबातील प्रेम वाढेल. मकर रास. शुभ वेळ दुपारी साडेबारा ते साडेतीन, संध्याकाळी साडेसहा ते साडे अकरा. शुभ दिशा दक्षिण. काय खरेदी करावे? वाहने, यंत्रसामग्री, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोने इत्यादी. लाभ: प्रत्येक कामात यश मिळेल, आनंद आणि आपला आदर वाढेल. कुंभरास. शुभ वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी साडेबारा आणि दुपारी साडेचार ते संध्याकाळी साडेसात. शुभ दिशा पश्चिम. काय खरेदी करावी? वाहने, इलेक्ट्रॉनिक वस्तू, जमीन, फार्म हाऊस, सोने इत्यादी. लाभ: आनंद, आदर आणि आपली प्रतिष्ठा वाढेल. मीन रास. शुभ वेळ आहे सकाळी साडेनऊ ते साडे अकरापर्यंत आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेसातपर्यंत. शुभ दिशा उत्तर. काय खरेदी करावे तर सोन्याच्या साखळ्या, पेंडंट, देवाच्या मूर्ती, चांदीचे कमळ. फायदा: तुमची आर्थिक समृद्धी वाढेल, तुम्हाला आर्थिक लाभ आणि आनंद मिळेल. अशा तऱ्हेने मित्रांनो, तुमच्या राशीनुसार आणि वेळेनुसार आणि दिशेनुसार खरेदी केले तर तुमचा अक्षय तृतीयेच्या दिवशी चांगला फायदा होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.